हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. ही आज आपल्याला चाकवताची गरगटी भाजी करायची आहे. बघा, ही चाकवताची भाजी सकाळी आणली. हे बघा, ही निवडली मी. आता आपल्याला ही धुवून शिजत टाकणार आहे मी धुवून, आणि नंतर दाखवते तुम्हाला गरगटी बनवताना. ही लसूण आपल्याला टिचून टाकायचा फोडणीला आणि हिरवी मिरची वाटून टाकायची. हे बघा, हिरवी मिरची वाटून टाकायची मिक्सरमध्ये आणि लसूण टिचून टाकायचं फोडणीला. चला तर आता आपण दोन भाजी एका पातेल्यात शिजत टाकते मी. व्हिडिओ दाखवता येईना मला एका हाताने, आणि नंतर दाखवते फोडणीला ही देताना शिजवून झाल्यावर. चला, हे बघा, ही चाकवताची भाजी. चला आता धुवून टाकते शिजत मी पातेल्यात. चला, चाकवताची भाजी बघा धुवून मी शिजत टाकली, पाणी ओतले. आता आपण डाळ टाकूया हरभऱ्याची. हरभऱ्याची डाळ टाकली. आता आपल्याला झाकून ठेवायची भाजी. हे बघा, हिरवी मिरची लसूण वाटून घ्यायचा आणि हा जी लसूण आहे ना ते आपण टिचून घेणार आहे फोडणीसाठी, म्हणजे तडका द्यायला छान लागते चव. जास्त जेवढा लसूण टाकल तेवढं छान लागते. चला तर आता हे आपण वाटून घेऊ आणि हे टिचून घेऊ आणि भाजी आता आपल्याला शिजून द्यायची. चला तर शिजून देऊ आपण. पाणी ओतलंय भाजीत. आता आपण ही भाजी झाकणार आहे, थोडी उघडी ठेवणार आहे. हे बघा, शिजून द्यायची चांगली भाजी आपल्याला आता ही. आणि ही मिरची लसूण वाटून घ्यायचंय आणि टिचून घ्यायचंय. चला तर आता आपण ही टिचून घेऊ. भाजी शिजली आता आपली चाकवताची भाजी. आता यात थोडंसं पीठ टाकायचं बाजरीचं नाहीतर डाळीचं, आणि आपल्याला अशी हटून घ्यायची आणि नंतर फोडणी द्यायची. हे मिरची वेगळीच वाटली आणि लसूण ही तडका तडका द्यायसाठी लसूण थोडासा जिरीचा पण द्यायचा आहे. चला ते आता हटून घेऊ. हे बघा, थोडीशी चिंगरून घेतली. आता आपण पीठ टाकणार आहे. बाजरीचं पीठ टाकायचं आपल्याला आणि अजून हटून घ्यायचंय बाजरीचं पीठ टाकून चांगलं असं हटून घ्यायचंय. डाळीचं पीठ आहे पण गाव नाही कुठं सुनबाईने ठेवलंय. बाजरीचं पण टाकतात, मी बाजरीचं वापरले. डाळीचं पण वापरतात, बाजरीचं वापरतात, कोणी ज्वारीचं वापरतं. चला असे हटून घेऊ आता. कढई तापाय ठेवली मी आता. हे बघा, भाजी पण घेतली गरगटून चांगली, सगळं तयार आहे. थोडीशी जिरी मोहरी हळद टाकायची आपल्याला, लसूण खोबऱ्याची फोडणी आणि मिरचीची पई टाकायची, मिरचा बनवलेला.
तेल तापत आले, आता आपण जिरी मोहरी टाकणार आहे थोडीशी.
नाही, बंद झालं ते उद्या उद्या.
चांगली तडतडून द्यायची जिरी मोहरी. हे बघा, तडतडायला लागली जिरी मोहरी. आता हे लसूण भरपूर घेतलेला आहे ठेचून, आपण ते टाकणार आहे. चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचं आपल्याला.
बंद झालं ते.
हे बघा, लसूण लाल झालाय. आता आपल्याला मिरची टाकायची वाटून घेतलेली.
लाव ना.
आणि हळद टाकायची.
पूर्ण लाव म्हणून सांगितलं. लाव ना कडे लाव.
त्याला चांगलं परतून घ्यायचं.
लाव कडे लाव.
चांगलं परतून घ्यायचं आता आपल्याला हे. मीठ टाकायचं, मीठ ठसका लागत नाही मिरचीचा. चांगलं परतून घेऊन नंतर आपल्याला भाजी वाटायची. बघा, ठसका यायला लागला. चला, आता आपली भाजली मिरची पण चांगली. आता ही हटून घेतलेली भाजी आपण चाकवताची यात वतणार आहे. बघा, मिक्स करून घ्यायची. झाली आता आपली भाजी. उकळी येऊन द्यायची जरा वेळ, थोड्या वेळ. चला तर आपली भाजी तयार आहे आता चाकवताची. हे बघा, मस्तपैकी गरगटा भाजी झाली. हे बघा, डाळ घातली हरभऱ्याची. आता त्याच्याबरोबर आपल्याला बाजरीची भाकरी करायची खायला, काला करून मस्तपैकी खायची चाकवताची भाजी गरगटी. तर कशी झाली सांगा. चला तर मग तुम्ही कशी करता सांगा चाकवताची भाजी. मी अशा पद्धतीने करते. पिठाचं म्हणाल तर डाळीचं पीठ घालू शकतो, बाजरीचं घालू शकतो, ज्वारीचं, कुठलं पण पीठ ह्याला चालतं भाजीला, गरगटीला. चला तर मग कशी झाली सांगा. लाईक करा आवडल्यास, शेअर करा आणि बेलघंटी वाजवायला विसरू नका. चला तर बाय.